धुळे वीज कंपनीचे सीईओ असल्याचे भासवत 13 लाखांचा गंडा, धुळे सायबर शाखेकडून सुरतमधील तिघांना बेड्या. वीज कंपनीचे सीईओ असल्याचे भासवत 13 लाखांचा गंडा, धुळे सायबर शाखेकडून सुरतमधील तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. तसेच नमस्कार, मैं एमएससीबी का एमडी लोकेश चंद्रा बात कर रहा हूँ. अभी मीटिंग में बिजी हूँ. मेरे अंकल सूरत के हॉस्पिटल में एडमिट है. आप मुझे 8 लाख भेज दो, असे संभाषण व्हॉट्सॲप कॉलवर करणाऱ्यावर विश्वास ठेवत 13 लाख रुपये शहरातील एका व्यावसायिकाने ऑनलाईन पाठवले. त्यानंतर फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. चौकशीनंतर पोलिसांनी तिघांना गुजरातमधून अटक केली. या गुन्ह्याचा मास्टर माइंड महिला असून ती पसार आहे. पोलिसांनी 4,90,000ची रोकड जप्त केली. धुळे शहरातील जिजाबराव पाटील यांचे जय श्रीकृष्णा एंटरप्राइजेस नामक इलेक्ट्रिक वस्तूचे दुकान आहे. ते नेहमीप्रमाणे कामात व्यस्त असतात. मोबाईलवर व्हॉट्सअप कॉल आला. पलीकडून बोलणाऱ्या व्यक्तीने वीज कंपनीचा एमडी लोकेश चंद्रा बोलत असल्याचे सांगितले. काकांच्या शस्त्रक्रियेसाठी 8 लाख पाठवा, आपले पैसे सायंकाळी परत करतो, असा निरोप दिला. त्यावर विश्वास ठेवत जिजाबराव पाटील यांनी आधी 8 लाख, त्यानंतर पुन्हा तसाच फोन आल्यावर 5 लाख असे एकूण 13 लाख रुपये आरटीजीएसने पाठवले. सायंकाळी जिजाबराव पाटील यांनी संबंधित नंबरवर संपर्क साधला असता प्रतिसाद मिळाला नाही. ही घटना 13 सप्टेंबरला घडली. तंत्रज्ञानाच्या मदतीने पोलिसांनी संशयिताचे नावे निष्पन्न केली. तसेच सुरत येथे जात यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई, विजय शिवहरी शिरसाट यांना अटक केली. या प्रकरणातील चारही संशयित पसार आहेत. संशयित तिघांची शुक्रवारी न्यायालयाने 20 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी पथकाचे कौतुक केले. सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेशकुमार घुसर, उपनिरीक्षक प्रतीक कोळी आदींनी कारवाई केली.
दिनांक 13/9 रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथल्या एका इंजिनिअरिंग एमएससीबीच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण 8 लाख रुपये आरटीजीएसने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर 5 लाख रुपये त्यांनी आरटीजीएसप्रमाणे असे एकूण 13 लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की एमएससीबीचे एमडी श्री लोकेश चंद्रा सर यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या टीमने याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये तीन आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक केवायसी पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक XYZ आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं.